Hello, नमस्कार, शुभ सकाळ. मी नीता पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर कालच्या व्हिडिओमध्ये मी थोडीशी प्रिपरेशन केली होती आणि प्रवासाची तयारी चालू आहे असं बोलले होते. तर आज मला फायनल पॅकिंग करायची आहे आणि त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असणार आहे, कारण पॅकिंग अजूनपर्यंत काहीच झालेली नाही आहे. आणि उद्या सकाळी सकाळी म्हणजे जवळपास 4 किंवा 5 वाजता आम्हाला निघायचं आहे. त्यासाठी आधीच पूर्वतयारी म्हणजे आधीच बॅग पॅक करून ठेवावी लागेल. आणि काल हेअर कलर केला होता, त्यानंतर तर केस धुतलेच होते, पण आज शॅम्पू करून छान कंडिशनर लावलं म्हणजे पुढचे 2 दिवस केस धुता जरी नाही आले ना तरी काही टेन्शन नाही, ते छान सॉफ्ट राहतील. पण तरी आता बाहेर गेलं की धूळ पाणी या सगळ्यांमध्ये केस खराब होतातच, पण तरीही एक दिवस तरी केस धुवायचं टेन्शन नसणार म्हणून छान केस धुतले आणि आता पुढच्या कामांना लागते. कारण आज भरपूर अशी पॅकिंग नाही, पण तरीही आपल्याला 2 दिवसाचं जरी जायचं असलं ना तरी आपली पॅकिंग 5 दिवसाचीही तशीच असते आणि 2 दिवसासाठीही बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी घेऊनच जाव्या लागतात. तर आता पटापट सकाळच्या कामांना लागते, म्हणजे स्वयंपाक आधी करून घेते आणि थोडीशी आवराआवरही करून घेते, कारण याच कामांना जर जास्त वेळ केला तर नंतर मला कमी वेळ मिळेल आणि एनर्जीसुद्धा माझी ना लो होते, नंतर मला करायची इच्छा होत नाही. तर आज स्वयंपाक म्हणजे सकाळच्या स्वयंपाकामध्ये मी थोडासा जास्त स्वयंपाक करणार आहे, कारण रात्री मला स्वयंपाकाचं टेन्शन नको आणि रात्रीचं कसं लवकर रॅप करायचं आहे, त्यामुळे भांडीही कमी असली पाहिजेत, कारण मावशी आता आत्ताची भांडी तरी करून जातील, पण रात्री खूप जास्त भांडी मला काढायची नाही आहे. आणि मेथीची भाजी सगळ्यांच्या आवडीची भाजी आहे, ती जास्त जरी झाली ना तरी रात्री सगळेजण आवडीने खातील, रियांश सोडून. रियांश एक वेळेलाच खातो कशी तरी, ती पण पालेभाज्या तो तेवढ्या खात नाही. येस, डाळ पालक तो आवडीने खातो, पण अशी मेथी किंवा इतर दुसरी भाजी असेल तर जर असा कंटाळा करतो, तर त्याच्यासाठी डाळ आहे. डाळ पोळी खायला त्याला काहीच हरकत नाही आहे, कधी कधी तो सुद्धा खातो. तर भातसुद्धा जास्त केला आहे, म्हणजे रात्री भाताला तडका देता येईल आणि भाजी आणि चपाती असेलच. तर असा स्वयंपाक झाला. त्यानंतर सगळी भांडी एका साईडला काढली, म्हणजे जेवढे मावशींना घासता येईल ना आता त्या सगळ्या घासून जातील आणि माझं रात्रीचं काम थोडंसं हलकं होईल. त्यानंतर उद्या जायचं आहे आणि आज दुपारी मला बॅग काढून मिळाल्या, जवळपास 12:30 वाजलेत आता आणि बॅग काढल्यात. तशी फारशी कपडे ठेवायचे नाही आहे, पण तरीही असतं ना, आपल्याला 2 दिवसांसाठी जायचं असतं, पण त्या 2 दिवसांमध्येही इतक्या साऱ्या गोष्टी आपण प्लॅन केलेल्या असतात. बीचवर जायचं आहे, पूलवर जायचं आहे, त्यानंतर बाकी ठिकाणी फिरायचं आहे, तर असं असतं. त्यामध्ये पूलसाठी किंवा मग काही ॲक्टिव्हिटी करायचं असेल तर काल आम्ही मार्केटमध्ये गेलेलो, तिथून अश्विनसाठी स्पेशली ही कॅप आणलेली आहे आणि ही कॅप इथे स्वस्त मिळाली. आम्ही डिकॅथलॉनमधून रियांशसाठी कॅप आणि शॉर्ट आणला होता, खूप महाग मिळाला. आपण कसं ब्रँड बघतो आणि मोठं एखादं दुकान बघतो, पण लोकल शॉपमध्ये गेल्यानंतर खूप स्वस्त मिळालं. तर असो, आता हे जे थोडेफार स्नॅक्स आणले होते म्हणजे चटरपटर, तसं फारसं मी घेत नाही. एखाद दुसरं चिप्सचं पॅकेट घेतलं तर घेते रियांशसाठी, नाहीतर घरीच बनलेलं असतं मॅक्सिमम टाईम. पण यावेळीच असं झालं की मला सगळं बाहेरून आणावं लागलं. येस, बिस्किटचे पॅकेट्स असतातच, पण तरीही मी शंकरपाळे, चकली किंवा चिवडा, केक किंवा मग असा काहीतरी गोडाचा एखादा आयटम, लाडू असं काहीतरी घरूनच बनवून ठेवत असते आधीच आणि घरूनच घेऊन जाते. पण यावेळी खरंच पॉसिबल नव्हतं, तेही करत बसले असते तर अजून जास्त थकले असते आणि थकलं की खूप एनर्जी लो झाल्यासारखी वाटते, पाय दुखायला लागतात, कंबर दुखायला लागते आणि मग नंतरचा ना इंटरेस्ट कमी होतो. असं वाटायला लागतं की आत्ता ही सगळी कामं आपण करतोय, पण ॲक्च्युअल एन्जॉय करायची वेळ येईल तेव्हा हात पाय हेच सगळं घेऊन बसू, त्यामुळे नको म्हणून ही सगळी आता बाहेरचीच जे आहे ते सगळं पॅक करून ठेवते. आणि ते सुद्धा मी असे छोटे छोटे पॅकेट्स करून ठेवले, म्हणजे एका वेळेला एक पॅकेट खाता येईल अशा प्रकारे. आणि आता सगळ्यात मोठी पण तेवढीच कन्फ्युजिंग आपल्या स्त्रियांची कपड्यांची पॅकिंग, काय ठेवू आणि काय नको असं होतं आपल्याला, सगळंच ठेवावंसं वाटतं. त्यातल्या त्यात आम्हाला प्रत्येकाची एक एक बॅग रेडी करायची आहे आणि त्यानुसारच, कारण ज्या गाडीमध्ये आम्ही जाणार आहे कारमध्ये CNG car आहे, त्यामुळे डिक्कीमध्ये जास्त जागा नसणार आहे, म्हणून प्रत्येकाची अशी सेपरेट सेपरेट बॅग. सो बॅगमध्ये जेवढे कपडे येतील तेवढंच ठेवायचं आहे. तर सगळ्यात आधी मी अंडरगार्मेंट्स ठेवले, बाकीचे कपडे रिपीट घालू शकतो, पण हे रोजच्या दिवशी वेगवेगळेच पाहिजे. त्यानंतर मी बीचसाठी जो शॉर्ट घेतला होता तो आणि त्याच्यासोबत एक टॉप ठेवलं. त्यानंतर एक वन पीस मला ठेवायचा होता, तर हा ब्लू कलरचा मी मुद्दाम घेतला आहे, पण आता तिथे थंडी असेल नसेल काहीच आयडिया नाही. थंडी असेलच कारण इथेच थंडी आहे, तर तिथे समुद्र किनाऱ्यावर सगळं मोकळं असतं. त्यात आमचे बांबू कॉटेजेस आहेत, म्हणजे बाहेरून ते बांबू कॉटेजेस असतात, आतून तर नॉर्मलच असतात. पण तरीही आपल्याला वाटतं ना की आपल्याजवळ जो सगळ्यात नवीन कपडा किंवा ज्या सिच्युएशनला जो सूट होईल, म्हणजे बीचवर असेल तर वेगळे कपडे, आपल्याला ॲक्टिव्हिटी करायचं असेल, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी असेल तर त्यासाठी वेगळे कपडे, असं आपलं खूप कन्फ्युजिंग कपड्यांचं हे सगळं असतं. पुरुषांचं बरं आहे, त्यांचं काही कन्फ्युजन नसतं आणि त्यांना रिपीट घालायलासुद्धा काही हरकत नसते, ते रिपीट अगदी आनंदाने घालतात, त्यांना काही एवढं टेन्शन नाही आहे. पण आपल्याला फिरण्यासोबतच आपले कपडेही तेवढे सुंदर दिसले पाहिजे, आपले फोटोजही सुंदर आले पाहिजे असं वाटतं, म्हणून ही सगळी आपली मेहनत आणि पूर्वतयारी असते.
बीच, बांबू कॉटेजेस आणि त्यानंतर आता मी एक कुर्ती प्रेस करते आहे मंदिरात घालून जाण्यासाठी. तर यावरून तुम्हाला मी कुठे जाते याचा थोडा अंदाजा आला असेल. अंदाजा आला असेल तर मला कमेंट करून सांगा. मोस्टली सगळ्यांनाच माहिती आहे बीच आणि मंदिरात जायचं आहे, बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे स्पेशली. तर त्याची ही पूर्वतयारी उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला डायरेक्ट नाव समजेलच. त्यानंतर काय झालं, माझी तर पॅकिंग झाली. आता लहान मुलांचंसुद्धा असं नाही आहे, म्हणजे रियांशच्या वयाचे जे मुलं आहेत, मुली असू देत किंवा मुलं असू देत, आपण त्यांचे कपडे आपल्यानुसार ठेवायचे नाही आहेत. तो मला बोलला की मी शाळेतून आल्यानंतर तू माझे कपडे ठेव, मला दाखवून मला काय काय घालायचं आहे, त्याचासुद्धा कम्फर्ट तेवढाच महत्त्वाचा आहे. त्याला काही टी शर्ट्स कम्फर्टेबल वाटत नाही तर तो त्यासाठी नाही म्हणाला. त्याला ज्या कम्फर्टेबल वाटल्या त्याच त्याने ठेवल्या. शॉर्ट्स त्याला आवडतात आणि मोस्टली लोअर त्याला खूप आवडतो, जीन्स वगैरे त्याला आवडत नाही. आणि मी सुद्धा मग असे कपडे ठेवले नाही, शॉर्ट्स त्याच्यासाठी स्पेशली घेतले होते, स्पेशली बीचवर खेळण्यासाठी किंवा घालण्यासाठी. तर आता लहान मुलं आहे, बीचवर जातीलच आणि 3-4दा भिजतील, त्यामुळे जास्त कपडे ठेवलेत त्याचे. आणि अगदी छोट्या छोट्या घड्या होतात, त्यामुळे अगदी छोट्याशा बॅगमध्ये त्याचं आलंही. आता त्याच्या बॅगमध्ये जे खायचं सामान रेडी केलं होतं ते सगळं त्याच्या बॅगमध्ये ठेवेल. त्याचं काम झालं, तो गेला. त्यानंतर आणखी एक छोटंसं जे मेडिसिनचं काम असतं, खूप अशा मेडिसिन घेऊन जाणार नाही आहे कारण 2 ते 3च दिवस आहेत. तर एक माझी हेडेकची टॅबलेट, त्यानंतर एक पॅरासिटामॉल आणि जे तिसरी व्हाईट कलरची दिसते ना ती स्पेशली ट्रॅव्हलिंगमध्ये थोडंसं ॲसिडिटी किंवा नोशिया वोमिटिंगचा मला त्रास होतो आणि त्यामुळेच ना फिरणं जरा आमचं कमी होतं. असं घाट किंवा खूप दूर जाणं, लांब जाणं, लांबचं ट्रॅव्हलिंग करणं हे आम्ही अवॉइड करतो. आणि हे सगळं माझ्यामुळे, कारण मला खूप त्रास होतो, खूप त्रास होतो. केरळ, मनाली, शिमला इथे तर मला खूप त्रास झाला होता आणि म्हणूनच हा घाटी एरिया मी टाळणार आहे. तर पण असंही वाटतं की या सगळ्यामुळे आपलं काही फिरणं होत नाही किंवा लांब जाणं होत नाही. बघू, जायचं तर आहे, पण या वर्षात ना थोडे छोटे छोटे टूर करायचे आहे, खूप लांबचा टूर करायचं काही प्लॅनिंग नाही आहे. तर खूप सारी मी अशी आवळा सुपारी आणि अनारदाणे होते, त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या येतात त्या ठेवल्यात, म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये कामात येतील. त्यानंतर खूप सारे ना सुट्टे पैसे माझ्याजवळ झाले होते आणि असं वाटत होतं किती सारे पैसे आहेत, पण ॲक्च्युली त्यामध्ये 10-20 रुपयाच्या नोटा जास्त आहेत, 100च्या नोटा, म्हणजे सुट्टे पैसे हवे लागत नाही, पण आपल्याकडे असलेले बरे, म्हणून मी खूप दिवसापासून सुट्टे पैसे असे जमा करत होती. तर सुट्टे पैसे आहेत ते वेगळे काढते, कधी कधी कामात पडतात तेही ट्रॅव्हलिंगमध्ये. अश्विन आणि रियांशच्या पॅकिंगला मॅक्सिमम 10 मिनटं, 10-15 मिनटं लागली असेल आणि मी दिवसभरापासून पॅकिंगच करत होती. पहिले कपड्यांची पॅकिंग, नंतर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी, त्यानंतर थोडंसं आपलं जे मेकअपचं म्हणा सामान किंवा आपलं तयार होण्यासाठी थोडंफार सामान तर लागतंच. तर फेस मॉइश्चरायझर, हँड मॉइश्चरायझर, आणि हे हँड मॉइश्चरायझर केरळचं आहे, ते अजूनही माझ्याकडे आहे, यावेळी यूज होईल जर तिथे नाही मिळालं तर. त्यानंतर सनस्क्रीन मस्ट आहे, बीचवर जायचं असेल तर एक मोठं असं सनस्क्रीन घेऊन जा. आणि फेस आणि हँड साठी वापरण्यासाठी वेगळं सनस्क्रीन घेऊन जा. त्यानंतर लॅक्मेचं CC cream, एक डार्क लिपस्टिक. डार्क लिपस्टिक यासाठी की फोटोजमध्ये ते दिसेल, लाईट घेऊन जायला काही हरकत नाही, पण डार्क छान दिसेल. त्यानंतर एक परफ्यूम, छोटासा कंगवा, छोटासा आरसा आणि ज्या नेहमी रोज म्हणजे नॉर्मल गोष्टी लागतात. हे बघा, हे मी चेहऱ्यासाठी लॅक्मेचं 50 SPF घेतलं आहे आणि हे हँडसाठी VLCCचं घेतलं आहे. त्यानंतर कानातले तर ठेवायचे राहूनच गेले होते. किती छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, टिकली, कानातले आणि ह्या सगळ्या गोष्टी, ह्यातच आपला वेळ जातो. आणि पुरुषांना वाटतं की स्त्रियांना एवढा वेळ का लागतो, कारण त्यांची पॅकिंग ही अश्विनची बॅग आहे, म्हणजे 10 मिनटात त्यांनी तयार केली असेल. 1-2 टी शर्ट्सला प्रेस केली आणि बस, न विचार करता काही काय लागेल काही नाही, कसलंही टेन्शन नाही, 10 मिनटात बॅग रेडी. आणि मी दुपारपासनं लागली आहे बॅग पॅकिंगमध्ये. हे सगळ्यांचं असंच असतं. आणि यावेळी तर एक आणखी काम कमी झालं आहे, ते म्हणजे एकत्र पॅकिंग असली ना की अश्विनचंही मलाच करावं लागतं, रियांशचं तर मी करतेच, पण त्यामध्ये सुद्धा खूप गोंधळ होतो. यावेळी बरं आहे, वेगळं वेगळं आहे आणि अश्विननी यावेळी सगळी त्यांची पॅकिंग स्वतः केली, त्यामुळे ते टेन्शन नव्हतं. आणि थोडाफार अशा छोट्या मोठ्या गोष्टी लागतात त्या तर आपल्याला सगळ्यांच्या हिशोबाने घ्याव्याच लागतात, जसं वेट वाईप्स, मेडिसिन आणि बाकीचं थोडंफार सामान हे आपल्याला बघावंच लागतं. तेवढं पुरुषांना बघावं लागत नाही, म्हणूनच त्यांची पॅकिंग 10 मिनटात होते. असो, तर आता ऑलमोस्ट 90% पॅकिंग माझी झालेली आहे आणि आता 2 ते 3 दिवस, 3 दिवस घरी नसणार आहे. तर झाडांना पाणी मी आत्ताच भरपूर अशी घालून घेतलं, कारण सकाळी झाडांना पाणी दिलं नव्हतं. तर आता चहाच्या वेळ, संध्याकाळची वेळ झाडांना भरपूर असं पाणी दिलं. सकाळी द्यायला वेळ मिळणार नाही, 4 वाजता तयार व्हायचं की झाडांना पाणी द्यायचं, पण 3 दिवसात तेवढा काही फरक पडणार नाही. आणि पडलाच तर थोडीशी पानं जशी गळल्यासारखी होतात ना तशी होतील, जास्त काही फरक पडणार नाही आहे. आणि तिकडून आल्यावर ना मी मस्त अशी छोटी छोटी रोपटं आणणार आहे फुलांची, कारण माझ्याकडे हे सगळे शो पीस आणि सगळी ग्रीनरी आहे, त्यात फ्लावरिंग नाही आहे. मस्त असे फ्लावरचे छोटे छोटे रोपटे नक्की आणेल आल्यानंतर. ऑलमोस्ट बॅग पॅक झाल्या होत्या, तिघांच्या 3 बॅग्स आहे, अश्विनची आणि माझी बॅग उचलून बघितली. माझी बॅग खूप भारी होती, कारण माझ्या बॅगमध्ये ऑफकोर्स कपडे जास्तच असणार. तर ही एक मला झूकची बॅग ही सुद्धा आवडते, पण ही ना सिंगल डेसाठी छान आहे, म्हणजे एका दिवसात जाऊन परत यायचं असेल तर लिमिटेड 1-2 कपडे ठेवायचे असेल तर. बीचवर जायचं आहे आणि गॉगल कसा विसरेल, तर 3 ते 4 माझ्याकडे गॉगल होते, त्यातला कुठला चांगला <laughs> दिसतोय हे मी ट्राय करून बघत होते. आणि मला आवडतात हां ह्या सगळ्या गोष्टी. माझ्यासारख्या बऱ्याच जणी तुम्हीसुद्धा असाल काही ज्यांना हे सगळं करायला आवडतं. कुठे फिरायला जायचं असेल, छान तयार व्हायचं असेल, मग तो सण असू देत, कुठला प्रोग्राम असू देत किंवा मग अशा टाईपचं असू दे, मला खूप आवडतात या गोष्टी. इवन घरीसुद्धा जेव्हा मी राहते तेव्हा नीटनेटकी राहते, पण जास्त ॲक्सेसरीज किंवा असं ज्वेलरी वगैरे घालत नाही. पण मला नीटनेटकं टापटीप राहायला खूप आवडतं आणि असं टूरला जातानाही मला वाटतं की माझ्याकडे सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत. मग तिथे गेल्यावर आपल्याला सगळ्याच गोष्टी विकत घेता येत नाही, म्हणूनच आपल्याकडे जी वस्तू आहे आणि थोडीफार जागाही असेल, आता थोडंसं कॉम्प्रोमाइज तर करावंच लागतं, सगळ्या गोष्टी आपण ठेवू शकत नाही, पण जागेनुसार आणि आपल्या आवडीनुसार आपली सगळी ही पॅकिंग असते. बऱ्याचशा स्त्रिया अशाही असतील ज्या पुरुषांप्रमाणे पॅकिंग करत असतील, अगदी साधी सिंपल असो, तो सगळ्यांचा आपापला पर्सनल चॉईस आहे. तर बघा अशा बॅग्स रेडी आहेत, फायनल पॅकिंग झालेली आहे आणि उद्या सकाळी जायचं आहे, तर उद्या सकाळी सांगते मी तुम्हाला. तुम्हाला अंदाजा आला असेल तर मला कमेंट करा. फायनली आता रात्रीचं जेवण आणि पटकन हे सगळं आता आवरून घेते. आणि हो, एक गोष्ट सांगायची राहूनच गेली, आम्ही एकटेच नाही तर आमच्यासोबत माझा दीर, जाऊ आणि त्यांचा लहान मुलगा, आम्ही असे दोन फॅमिलीज जाणार आहे, म्हणूनच त्यांच्या कारमध्ये जाणार आहे. तर उद्या त्यांची भेट होईलच. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि पॅकिंग कशी वाटली तर नक्की सांगा. तिकडून आल्यानंतर पॅकिंगचा एक नक्की व्हिडिओ बनवेल. आत्ताच्या व्हिडिओला इथेच एंड करते. आपण भेटूया उद्या छान अशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.